हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 स्वागत आहे. मित्रांनो, जर तुम्हाला म्हातारपणी विस्मरणाचा त्रास नको असेल तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा तीन सवयींबद्दल जाणून घेणार आहोत ज्या की तुमचे मेंदूचं आरोग्य जपण्यासाठी खूप उपयुक्त आहेत. तत्पूर्वी व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हातारपणी पार्किन्सन, विस्मरण किंवा मेंदूशी संबंधित विकार होऊ द्यायचे नसतील तर आत्तापासूनच या तीन सवयी स्वतःला लावून घ्या. हल्ली मेंदूशी संबंधित आजारांचे प्रमाण खूप जास्त वाढत चालले आहे, त्यामुळे अगदी कमी वयापासूनच या तीन सवयी स्वतःला लावून घ्या. सगळ्यात पहिलं म्हणजे तुमच्या मेंदूला पुरेसा आराम मिळणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे रात्रीची झोप सात ते आठ तासांची झालीच पाहिजे. सतत अपुरी झोप घेत असाल तर मेंदूचा थकवा जात नाही आणि असे आजार होण्याचा धोका वाढतो. झोपण्याच्या दोन तास आधी मोबाईल किंवा इतर कोणतीही स्क्रीन पाहणं पूर्णपणे बंद करा. स्क्रीन पाहून जर तुम्ही झोपत असाल तर त्याचा झोपेवर वाईट परिणाम होतो. झोप शांत लागत नाही, त्यामुळे मेंदूला पुरेसा आराम मिळत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे नाश्ता न करता घराबाहेर पडू नका. त्यामुळे मायग्रेनचा त्रास वाढू शकतो, डोकेदुखी होऊ शकते, रोगप्रतिकारक शक्ती कमी होऊ शकते. त्यामुळे नेहमी पोटभर नाश्ता करूनच घराबाहेर पडा. तिसरी गोष्ट म्हणजे दररोज तीस मिनिटांचा ब्रिस्क वॉकिंग करा. तुम्ही घरातल्या घरात कामांसाठी भरपूर चालत असाल, पण ते तुमच्या मेंदूच्या आरोग्यासाठी उपयुक्त नाही. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.